नमस्कार मित्रांनो, मी संतोष जगन्नाथ चित्रे. माझा स्टॉल पांगरी रोडला गौरव आर्ट म्हणून आहे. तर आपण आमच्या स्टॉलला एक वेळेस अवश्य भेट द्या. तुम्हाला मूर्ती आकर्षक, सुबक आणि व्यवस्थित भावात मूर्ती मिळेल.
कोणत्याही कामाची सुरुवात करत असताना आपण गणेशाची पूजा करतो आणि कामाची सुरुवात करतो. मित्रांनो, गणेशोत्सव हा सर्व आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीचा आवडता सण. आज याचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. खरं तर गणपती म्हणलं की माणूस कोणताही असो तो नतमस्तक होतो. एकीकडे त्याला बुद्धीची देवता असंही म्हटलं जातं, पण या बुद्धीची देवतेची सुरुवात म्हणजे नेमकी कलाकुसर जी आहे ती नेमकी कशा पद्धतीने केली जाते हे आपण गणपतीचे जे काही मूर्तिकार आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ही सुरुवात नेमकी कशी होते. नमस्कार, तुमचं Zero to Hero या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आम्हाला हे जे काही गणपतीचं मूर्ती आहेत त्या कशा पद्धतीने तुम्ही बनवता, म्हणजे तुमचा व्यवसाय हा कधीपासून चालू आहे?
आमचा व्यवसाय आमच्या वडिलोपार्जित व्यवसाय हो.
हा
जवळपास तीस वर्षापासून आमचा व्यवसाय चालू आहे.
हा म्हणजे तुमच्या सोबत आता किती लोक येतात हे काम करण्यासाठी?
आमच्या सोबत जवळपास हे दहा ते बारा लोक कामं करते तिथं.
काम करतात.
हो.
म्हणजे ही जी काही आता इथं आपण पाहतो आहोत त्या मूर्त्या बनवण्यासाठी याच्यासाठी लागणारी जी माती आहे ती कशा पद्धतीची असते?
ही माती दोन पद्धतीची असते, एक शाडू माती असते आणि एक पिवळी असते.
बर,
आम्ही दोन्ही पद्धतीच्या मूर्त्या तयार करतो.
म्हणजे दोन्ही पद्धतीचा वापर करून ह्या मूर्ती तयार करतात.
ह्या मूर्त्या तयार होतात.
म्हणजे हा ही मूर्ती तयार करण्यासाठी म्हणजे आकारानुसार तो जो काही वेळ आहे तो लागत असेल. म्हणजे आता तुमच्या पाठीमागं जे आहे मूर्ती ही तुम्ही जी काही बनवलेली आहे तिला कशा पद्धतीचा वेळ लागलेला आहे, किती तासामध्ये ही तयार झालेली?
या मूर्तीला सहा कारागीर लागते.
बर
सहा कारागिरांना ही मूर्ती जवळपास चार ते साडेचार तास खाती करायला.
बर
हिच्या अगोदर इथं हिचा ढाचा तयार होतो, नंतर हिचं मग जॉईंट काम होतं, नंतर हिची फिनिशिंग करावं लागते.
हा बर असं आहे.
अशा पद्धतीने ही मूर्ती तयार होती.
इथं म्हणजे तुम्हाला साडेचार ते पाच तास आणि माणसं किती याच्यासाठी लाग सहा माणसं.
सहा सहा माणसं लागते त्याला.
आणि मग ही मूर्ती पूर्ण झाल्याच्या नंतर पुन्हा कलर देण्यासाठी किती वेळ लागेल अंदाज समजा?
त्याला कलर देण्यासाठी पाच सहा तास, म्हणजे ही
पाच म्हणजे शेवटचा हात तुमचा जो बारा तासामध्ये ही मूर्ती तयार मध्ये होते, म्हणजे कमीत कमी बारा तास तर लागतातच एक मूर्ती.
बारा, हो हो बारा तासामध्ये बारा
म्हणजे आकारानुसार आपण पाहिली तर ह्या मूर्त्या तुम्ही इकडेही पाहू शकता की आपल्याकडे जे काही मूर्त्या आहेत ते अशा पद्धतीने तयार केलेल्या आहेत. काही ह्या मूर्तीचं जे काही काम आहे, म्हणजे जशी मूर्ती तयार झाली तर लगेच कलर द्यायला चालू केला, परंतु काही मूर्त्या ह्या कलर देऊनही झालेल्या आहेत तुमच्या.
कलर द्यायला चालू केलं. हो हो हो.
म्हणजे ही मूर्ती आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने कलर दिलेली आहे तुम्ही. तर मग ही मूर्ती इकडून ही जी काही मूर्ती आहे ही मूर्ती जवळपास आपण छोट्यापासून मोठ्या आकारापर्यंत, म्हणजे हिचा जो आकार आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने झालेला आहे. या मूर्तीसाठी किती अंदाजे वेळ आपण खर्च केलेला आहे?
त्या मूर्तीसाठी अंदाजे आम्ही आता एक पीस तयार करायला घेत नाही, जवळपास पाच पीस जर आम्ही तयार करायला घेतले तर याला जवळपास बारा ते चौदा तास लागतात.
हा, म्हणजे एक पीस तयार करणं म्हणजे पाच तास, पाच पीस जे असेल त्याला चौदा तासामध्ये हे कम्प्लीट काम म्हणजे.
एक पाच, हा हा चौदा पंधरा तास लागतात.
आणि तुमचं हे जे काही काम आहे सण आल्यावरच, म्हणजे गणपतीचा उत्सव आल्यानंतरच चालू होतं का त्याच्या अगोदरपासून ही तयारी सर्व करावी लागते?
आम्ही या तयारीसाठी आम्हाला सहा महिने कंप्लीट कालावधी लागतो. त्याचं रो मटेरियल जमा करायचं, ह्याचे साच्याची डाय जमा करायची.
म्हणजे हा सण संपल्याच्या नंतर लगेच तुम्ही कामाला लागतात असं म्हणायचं,
हा एक दोन एक दीपावलीचं काम झाल्यानंतर लगेच ह्याला तयारी लागतो आम्ही.
म्हणजे दिवाळीच्या नंतर हे तुमच्या कामाला सुरुवात करावी लागते आणि सुरुवात
हा, त्याचे साचे तयार करणं, त्याच्या डाय तयार डाय तयार करणं, माणसं बघणं, याचं रॉ मटेरियल तयार, कच्चा माल तयार बघणं, हे ते अशा गोष्टीला आम्हाला सहा महिने कंप्लीट लागतात.
कंप्लीट लागते. बघा आता तुम्ही एवढ्या मूर्त्या सर्व बनवलेल्या आहेत, या मूर्त्या मग फक्त बीड शहरा शहरापुरत्याच मर्यादित किंवा बीडमध्ये त्याची मार्केटिंग केली जाते का पुन्हा कोणत्या काही अजून शहर तुमच्याकडे आहेत की अशा?
नाही नाही, असं आपले जिल्ह्यामध्ये जे खेडे येते आसपासचे, नेकनूर, गेवराई, हे तालुक्याचे गाव, ठिकठिकाणी छोटे छोटे खेडे, त्याच्या होलसेल मूर्त्या देऊन टाकतो आम्ही.
हा, बर बर. म्हणजे होलसेल स्वरूपातच आपलं हे सर्व मार्केटिंग चालू आहे.
हो, होलसेल स्वरूप.
म्हणजे तुमचं सणाच्या वेळेस, म्हणजे आता गणपती उत्सव जवळ येतोय, मग अशा गणपतीच्या उत्सवाच्या वेळी तुमचं दुकान वगैरे त्या ठिकाणी तुम्ही मांडता का? म्हणजे शॉप वगैरे आहे का तुमचे?
शॉप आहे ना
शॉप आहे, म्हणजे तुम्ही ती जाऊन मार्केटमध्ये ठेवता आणि तिथंही तुम्ही विक्री करता.
मार्केट
म्हणजे ह्या ज्या काही मूर्त्या आहेत आपण पाहत जर गेलो तर या ठिकाणी आपल्याला सांगता येतील ह्या मूर्त्या की जवळपास सर्व ज्या काही मूर्त्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. इथं की पाहू शकता तुम्ही या सर्व मूर्त्या इथं आपल्या लक्षात घेता येतील. ही जी काही मूर्ती आहे अतिशय सुंदर या ठिकाणी झालेली आहे. पण ही ओपन करू शकतो का?
खाली बांधलेलं आहे.
बांधलेलं का? बघा ही जी काही मूर्ती आहे ही मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. हिचा जो आकार आहे किंवा हिचं जी काही ठेवण आहे ही ठेवण पाहिल्यानंतर असं वाटत नाही की ही तुमच्या हातातून कलाकुसर झालेली आहे, कारण तुमचं हे जे काही काम आहे की माणूस पाहता क्षणी डोळ्याचं जे काही पारणं फिटणं म्हणतो त्या पद्धतीचं हे पारणं तुमच्या मूर्त्या पाहिल्याच्या नंतर आम्हाला लक्षात येत आहे. यासाठी तुमचा जो काही वेळ आहे तो वेळ असेल. बरं, ह्या मूर्त्या तयार करत असताना तुमच्या डोक्यामध्ये काय कल्पना असते, काय आपल्याला असा आकार करायचा आहे किंवा कशा पद्धतीनं, किंवा साचे जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने, मग ही साचे कुठून उपलब्ध करता तुम्ही?
साचे काही घरी तयार करतो, काही रेडीमेड आणतो.
म्हणजे तुमच्याकडे ती कलाकुसर आहे म्हणजे घरी तयार करण्याची, आपल्याला आकार नेमकं कशा पद्धतीनं द्यायचा त्या पद्धतीनं तुम्ही ते करता.
हो हो.
आणि अशा पद्धतीची जी काही मूर्ती आहे, हे जे काही कलर आहे, हे कलर कामही तुम्ही स्वतः तिथं हे करता.
काय म्हणले?
कलर काम जे आहे ते इथं स्वतः करता, पूर्ण कलर काम इथं स्वतः, म्हणजे बाहेर कुठं जात नाही.
हा, स्वतः स्वतः. हो हो. नाही.
परंतु हे काम असं वाटत नाही की हे तुमच्या हातानं झालेलं, कारण तुमचा एकूणच जो काही व्यवसाय आहे किंवा गणपतीच्या माध्यमातून, म्हणजे फक्त गणपतीच्याच मूर्ती बनवता की अजून काही वेगळं तुम्ही करता?
नाही, गणपतीच्या मूर्त्या बनवतो, दीपोळीच्या लक्ष्मी बनवतो, महालक्ष्मी मुकुट बनवतो, बैल.
म्हणजे सर्व जे काही लागणारं साहित्य आहे, म्हणजे सणासाठी उपलब्ध असणारे जे काही साहित्य आहे, म्हणजे एकीकडे मडके असतील ज्याला आपण गाडगं म्हणतो, तिथून तिथून झालेला जो काही प्रवास आहे अशापर्यंत, आणि येणाऱ्या कालखंडामध्ये लक्ष्मीचा जो काही सण आहे त्यालाही लक्ष्म्या आपण तुम्ही बनवता.
हो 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 हो.
खरं तर मी तुमचं खूप खूप अभिनंदन करेन. तुमच्या हातामध्ये जी काही कलाकुसर आहे ना, ती कलाकुसर आमच्या मनामध्ये इथं जाऊन बसते, हृदयात जाऊन बसते. आणि अशा मूर्त्या पाहिल्याच्या नंतर नक्कीच आम्ही ग्राहक म्हणून आनंदित तर होतोच, परंतु एक माणूस म्हणून नतमस्तक होतो. खरं तर हा सण जो आहे ना मित्रांनो, हा सण केवळ तुमचा आमचा नाही तर सर्वांचा आहे. आणि हा सण केवळ यांच्या कलाकुसरीचा नाही तर आपल्या आनंदाचा आहे. आणि या आनंदात हे भर घालण्याचं काम अशा माध्यमातून केलं जातं.